gurucharitra चौथा अध्याय. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐशी शिष्याची विनंती ऐकोन सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाहू गुरुचरणी. ऐक शिष्य चुडामणी, धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी आदी मध्य वसनक. प्रश्न केला बरवानिका, सांगेन आता तुझ विवेका. अत्री ऋषीचा पूर्वका सृष्टीपासून सकळ. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वही. आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण सर्वाठाई वास, पूर्ण बुद्धी संभव प्रपंच गुण हिरण्यगर्भ अंड निर्मिले. तेची ब्रह्मांड नाम झाले, रजोगुणे ब्रह्मासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते. तेची ब्रह्मांड देखा फुटोनी शकले झाली ऐका एक शकल भूमिका होऊन ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजून रचिले चौदाही भुवन, दाही दिशा मानस वचन काळ काम क्रोधादी सकळ. सृष्टी रचावयासी सप्तपुत्र उपजवी मानसी, नामे सांगेन परियसी सात जन ब्रह्मपुत्र. मरीच अत्री सांगीरस पुलस्त्य पुलह वक्र वसिष्ठ सप्तपुत्र झाले श्रेष्ठ सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मपुत्रामधील अत्री तेथून पीठ गुरुसंतती सांगेन ऐका एकचित्ती सौभाग्य नामधारका. ऋषी अत्रीची भार्या नाम तिचे अनुसया, पतिव्रता शिरोमणिया जगदंबा तेची जाण. तिथे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण, जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप काय सांगे. पती सेवा करी बहुत समस्त सुरवर भयभीत स्वर्गेश्वर्य घेईल त्वरित म्हणून चिंतित मानसी. इंद्रादी सुरवर मिळून त्रयमूर्ती पासी जाऊन विनविता ती प्रकाशुनी आचार त्रिऋषीचा. इंद्र म्हणे स्वामिया पतिव्रता श्री अनुसया, आचार तिचा सांगो काया तुम्हा प्रती विस्तारोनी. पती सेवा करी भक्तीसी मनोवाक्काया मानसी, अतिथी पूजा महाहर्षी विमुख नवे कवने काळी. तिचा आचार देखुनी सूर्यभीतसे गगनी उष्ण तिजला होईल म्हणून मंद मंद तपतसे. अग्नी झाला भयभीत शीतळ असे वर्तत, वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवणे देखा नम्र झाली पादुका शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीतसो. नेनो घेईल कवन स्थान कोण्या देवाचे हिरोन एखाद्या तेवर देता जाण तोही आमते मारू शके. यासी करावा उपाय तू जगन्माता देवराय, जाईल आमचा स्वर्ग ठाय म्हणून आलो तुम्हा सांगे. न कराल जरी उपाय यासी सेवा करू आम्ही तिसी, तिचे द्वारी अहर्निशी राहू चित्त धरून या. ऐसे ऐकून त्रयमूर्ती महाक्रोधे कापती, चला जाऊ पाहू कैसी सती म्हणती आहे पतिव्रता. व्रतभंग करुनी तिसी ठेवून येऊ भूमीसी, अथवा वैवत्सलायासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पाहावया सतीचे त्रयमूर्ती वेश भिक्षुकाचे आश्रमा आले अत्रीचे अभ्यागत होऊन ये. ऋषी करू गेला अनुष्ठान मागे आले त्रयमूर्ती आपण अनुसयेसी आश्वासन अतिथी आपण आलो म्हणती. क्षुदे बहु पिडोन आम्ही आलो ब्राह्मण त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणि कठाया. सदा तुमचे आश्रमांत संतर्पण अभ्यागत ऐको आली कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकले आम्ही ठाकोनी आलो याची कामी इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकून अनुसया नमन केले तक्षण या बहिष्कार करून या क्षालन केले चरण त्यांचे. अर्धे पाद्य देऊन त्यांसी गंधाक्षता पुष्पेसी सवेच म्हणतेसे हर्षी आरोगण सारिजे. अतिथी म्हणे तये वेळी करोनी आला आंघोळी ऋषी येता बहुता वेळी त्वरित आम्हा भोजन द्यावे. वासना पाहुणी अतिथी काय केले पतिव्रते ठाई घातले त्वरिते बहिष्कार केला देखा. बैसोनी या पाटावरी घृतेसी पात्र अभिधारी घेऊन आलो आपण शिरी शाकपाक तये वेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी देखून तुझे स्वरूप सुंदरी अभिष्ट मानसी आणि कवसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियसी अथवा काय निरोपदेशी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी द्विजाचे वचन अनुसया करी चिंतन आले विप्र पहावया मन कारणिक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणी अतिथी विमुख तरी हानी निरोप केले उल्लंघू. माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ पतीचे असे तपफळ तारील मज म्हणतसे. ऐसे विचारोनी मानसी तथास्तु म्हणे तयांसी भोजन करावे स्वस्थ चित्तेसी नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्र फेडोनी नग्न म्हणे अतिथी बाळे माझी. नग्न होऊनी सती देखा घेऊन आली अन्नोदका तव तेची झाले बाळका ठाया पुढे लोळती. बाळ देखोनी अनुसया भयचकित होऊन या पुनरपी वस्त्रे नेसून आली तया बाळकाजवळी. रुदन करती तिन्ही बाळे अनुसया रहावी वेळोवेळ क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडिये घेतसे. कडिये घेऊन बाळकांसी स्तनपान करवी अतिहर्षी एका सांडोनी एकाक्षी क्षुधा निवारण करीत असे. पाहे पा नवल काय घडले त्रयमूर्तीची झाली बाळे स्तनपान मात्रे तोषले तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी चौदा भुवन सप्त समुद्र वडवाग्नी जाण त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपानी. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी करणे अहर्निशी त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर पंचवक्न काळा निगृत्र स्तनपान करवी अनुसया सुंदर तपस्वी अत्री ऐसा. अनुसया अत्रिरमणी नव्हती ऐशी कोणी त्रयमूर्तीची झाली ज्यांनी ख्याती झाली त्रिभुवनात. कडिये घेऊन बाळकासी खेळवितेसे तिघांसी घालून या पाळण्यासी पर्यंदे गायी तये वेळी. पर्यंदे गाय नाना परी उपनिषदार्थ अति कुसरी अति उल्हासे स्वस्थ जरी संबोखितसे त्रिमूर्तीसी. इतुके होता तये वेळी माध्यान्ह वेळ अतिथी काळी अत्री ऋषी अति निर्मळी आला आपुले आश्रमा. घरा माझी अवलोकिता तव देखील अनुसया गाता कैची बाळे ऐसे म्हणता पुसतसे स्त्री ऐसे. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहत त्रयमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीत असी. नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णू ऋषनायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले ते वेळी. बाळ राहिले पाळणेसी निजमूर्ती ठाकले सन्मुखेसी साधू साधू अत्री ऋषी अनुसया सत्य प्रतिव्रता.
तुष्टल तुझे भक्तीसी माग मनी वर इच्छिसी. अत्री म्हणे सतीसी जे वांछिसी माग आता. अनुसया म्हणे ऋषीसी प्राणेश्वरा तुची होसी देव पातले तुमच्या भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक माझे घरी राहावे माझे पुत्रापरी हेची मागतो निर्धारी त्रयमूर्ती आपण एकरूपा. ऐसे वचन ऐकोनी वर दिला मूर्ती तिन्ही राहती बाळके म्हणून आपण गेले निजालयासी. त्रयमूर्ती राहिले त्यांचे घरी अनुसया पोशी बाळकापरी नामे ठेविले प्रीतिकारी त्रिवंगाराची परियसा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा ईश्वर तो दुर्वास नाम पावला तिघे पुत्र अनुसुयेचे. दुर्वास आणि चंद्रदेखा उभे राहुनी माते सन्मुखा निरोप मागती कौतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे जननी आम्ही ऋषी अनुष्ठाने जाऊ तीर्थे आचरोनी म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते चंद्रमंडळी वास माते नित्य दर्शन तुमचे चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुमचे धरुणी चिती त्रयमूर्ती तोची निश्चिती म्हणून सांगती तियेसी. त्रयमूर्ती जाण तोची दत्त सर्व विष्णुमय जगत राहील तुमचे धरुणी चित्त विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रेय राहिला आपण दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्वस्थाना अनुष्ठानासी. अनुसुयेचे घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका नाम दत्तात्रेय एका मूळपीठ श्री गुरुचे. अशा परी सिद्ध देखा कथा सांगे नामधारका संतोषे प्रश्न करी अनेका पुसतसे सिद्धासी. जय सिद्ध योगीश्वरा भक्तजन मनोहरा तारक संसार सागरा ज्ञानमूर्ती कृपा सिंधू. तुझ्याने प्रसादे मज ज्ञान उपजले सहज तारक आमुचा योगीराज विनंती माझी परियसा. दत्तात्रेयाचा अवतारू सांगितला पूर्वापारू पुढे अवतार झाले गुरु कवने परी निरोपिजे. म्हणे सरस्वती गंधारू पुढील कथेचा विस्तारू ऐकता होय मनोहरू सकळाभिष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे अनुसयोपाख्यान नाम चतुर्थोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेय परमस्तु. श्री gurudevdatta.